Preview, preview.
नमस्कार. पुणे जिल्ह्यातील पुणे अहिल्यानगर मार्गावर पेरणे फाटा येथे असलेल्या विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातूनच नव्हे तर देशभरातून मोठ्या प्रमाणावर म्हणजे लाखोच्या संख्येने भाविक आणि अनुयायी हे अभिवादन करण्यासाठी येत असतात. आणि येणारे अनुयायी हे एकतीसच्या एकतीस डिसेंबर रोजी दुपारनंतर आणि संपूर्ण एक जानेवारी रोजी येत असतात. ही संख्या आणि वेळ याचं व्यस्त प्रमाण असल्यामुळे त्या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणावर गर्दी जमते आणि दुरून येणाऱ्या या सर्व अनुयायांसाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीने, जिल्हा परिषदेच्या वतीने वेगवेगळ्या सोयी आणि सुविधा निर्माण केलेल्या असतात, त्या उपलब्ध करून दिल्या जातात आणि या माध्यमातून त्यांची सेवा केली जाते. जिल्हा परिषदेकडे आरोग्याची व्यवस्था करण्याची जबाबदारी दिलेली आहे, पाणी पुरवठ्याची जबाबदारी आहे, शौचालय किंवा स्वच्छतागृहांची जबाबदारी आहे, त्याचबरोबर स्वच्छतेची जबाबदारी आहे. याबरोबरच ज्या स्तनदा माता येणार आहेत, लहान मुलं येणार आहेत, त्यांच्यासाठी आम्ही हिरकणी कक्षाची निर्मिती करत आहोत. त्याचबरोबर वयस्कर जे काही लोक असणार आहेत, महिला असतील, पुरुष असतील, यांच्यासाठी उन्हाच्या काळामध्ये त्यांना त्रास होऊ नये यासाठी निवारा कक्ष यावर्षी आपण पहिल्यांदा सुरू केलेले आहेत. ही सर्व सुविधा निर्माण केल्यानंतर त्याचा लाभ त्या नागरिकांपर्यंत पोहोचला पाहिजे, त्याची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे, यासाठी जिल्हा परिषदेच्या वतीनं विजयस्तंभ नावाचं एक ॲप आपण अँड्रॉइडवर तयार केलेलं आहे. माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की त्यांनी त्यांच्या मोबाईलमध्ये जिल्हा परिषदेच्या वतीनं तयार करण्यात आलेलं हे ॲप डाउनलोड करून घेण्यात यावं. याच्या मदतीनं या सर्व सुविधांची ठिकाणं कोण नेमकी कुठे आहेत, त्यानंतर आपल्याला विजयस्तंभाकडे जाण्याचा मार्ग कोणता आहे, ही सर्व माहिती मिळणार आहे. प्रामुख्याने त्याच्यामध्ये आरोग्याची, पिण्याच्या पाण्याची, स्वच्छतेची, पोलीस मदत केंद्राची किंवा इतर कंट्रोल रूम वगैरे, हिरकणी कक्ष या सर्वांची माहिती मिळणार आहे. या सर्व सुविधा या आपल्या नागरिकांसाठी केलेल्या आहेत, अनुयायांसाठी केलेल्या आहेत आणि त्यामुळं या ॲपचा आपण जास्तीत जास्त वापर केला पाहिजे अशी आमची आपल्याला नम्र विनंती आहे.